नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर जसं की तुम्ही बघितलं, मी पूजा करत होते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि त्यासाठीच मी रेडी झालेली आहे. आजचा प्लॅन असा आहे की मी आज उपवासाचं बनवणार आहे आणि आज मी शेवया बनवणार आहे. तर बघूया कसं होते काय होते. मी तर पहिल्यांदाच ट्राय करणार आहे, पहिल्यांदाच बनवते. तर कसं होते ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. चांगलं झालं तरी पण आणि वाईट झालं. मी सकाळी साडेपाच वाजल्यापासून जागीच आहे. म्हटलं की थोडं लॉक ऑफ करून झाल्यानंतरला झोपावं, पण झोपल्यानंतर खूपच लेट होतं, म्हणून मग मी जागीच होते. हळूहळू हळू सर्व काम केले, पूजा वगैरे मांडली आहे, आरती बाकी आहे. तर सकाळी मी एक मिनिट मी सकाळी सकाळी म्हणजे आता पण सकाळी मी सकाळी म्हणजे सकाळी म्हणजे आता पण सकाळच आहे. मी आठ वाजता खाली गेले होते. बोललं की चला आपल्याला पूजाचं सामान वगैरे भेटते का बघूया. तर मला फक्त हार आणि वेडी, पानं वगैरे, फुलं असं भेटलं मला, पण मला फळं काही भेटली नाही. म्हणून मी बोललं चला जेवढं आहे तेवढं तरी आपण घेऊन जाऊया. अर्धी पूजा मी मांडलेली आहे, फळं बाकी आहेत, त्यासाठी अनिल खाली गेला. तो आला की मग पटापट आपण फळं पण ठेवूया आणि आरतीला सुरुवात करूया.
जसं की तुम्ही बघितलं प्रिव्हियस व्हिडिओमध्ये माझी पूजा वगैरे झालेली आहे. तर आपण आता वळूया आपल्या रेसिपीकडे, जी मी फराळाची रेसिपी बनवणार आहे, जी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. इकडे मी बटाटे शिजायला ठेवले आहेत. इकडे आम्ही आता हे जे आपण साबूत तांदूळ जे होते ते आपण बारीक करून घेणार आहोत.
जे मी बोललेले की मी उपवासाचं बनवणार आहे ते मी बनवलेलं आहे. कसं झालं तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा, कसं वाटतंय.
तर आता आम्ही सेवया बनवतोय. चला तर मला फॉलो करा, फॉलो फॉलो.
हम्म अभी बोल मुंह से।
सगळं टाकू
कितना डालना बोल मुंह से।
आणि थोडीशी वेलची,
हाथ अच्छा है तेरा।
मेहंदी आहे ती.
जसं की तुम्ही बघितलं की संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळची पूजासुद्धा झालेली आहे. तर आज बायकांनासुद्धा बोलवते आहे, त्यांना मी घेत नाही आहे व्हिडिओमध्ये, कारण की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, म्हणून मग मी घेत नाही आहे. आणि गेला आजचा दिवसही गेला, खूप छान गेला, खूप मस्त वाटतं. असं जेव्हा फेस्टिवल वगैरे असतं तेव्हा खूप छान वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं आहे आणि सगळं एकदम माझ्या मनासारखं झालं की अजून मला चांगलं वाटतं. तर बघूया, पनीर खाणार आहे आणि चपाती आहे, बाकी तर गोडमध्ये शेवया तर आहे. तर कसं होतं पुढे ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. माझं लॉग इनसुद्धा आहे, पण मला काम करायची बिलकुल इच्छा नाही आहे. मला काहीतरी, मला ते काम सोडून दुसरं काहीतरी करायचं असं इच्छा होते. हे ठीक आहे, बरोबर नाही चाललं आहे. झोपायचं, उठायचं, लॉग इन करायचं, झोपायचं, उठायचं, लॉग इन करायचं, काहीतरी इंटरेस्टिंग झालं पाहिजे. नाही तर पण काय करावं, ई एम आय खूप सारे आहेत ना. तशी काय मी साडी घातलेली आहे, कशी वाटते तुम्ही पण मला सांगा. खूप हलकी आहे आणि डेली वेअरसाठी पण चांगली आहे. डेली वेअरसाठी मी घालणार नाही, पण आजच्या पूजेसाठी मी घातलेली आहे, मस्त वाटते. नमस्ते नमस्ते नमस्ते. जसं की तुम्ही बघितलं, मी सेवया पण बनवले. आजचे जे दोन्ही डिश होते ते दोन्ही डिश मी बनवलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि तू जर आवडलेच तुम्ही पण ट्राय करा. असं एक गाणं गाणं, तुमको भी है खबर, मुझको भी है पता, हो रहा है जुदा दोनों का रास्ता.
दूर जाके भी मुझसे तुम मेरी यादों में रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. प्रसाद सुद्धा ठेवलेला आहे देवबाप्पाला. इथे पनीर आणि राईस मी घेतलाय. चाय पिते. आज काय आमची वेबसाईट चालत नाही आहे आणि माझं खूप सारं काम बाकी आहे. बोललं की व्लॉगची एंडिंग घेऊया म्हणून चालू केला. तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.